नमस्कार मित्रांनो, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आता सकाळचे वाजले आहेत नऊ. तर आपण जाणून घेऊ मित्रांनो आज दुपारचा आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता आज सर्वात जास्त जोर पावसाची शक्यता विदर्भामध्ये आहे. जसं की अचलपूरमध्ये आज पावसाचा जोर जास्त आहे मित्रांनो. अचल अचलपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये मोर्शी, चिखलदरा ह्या भागात आज चांगल्या पावसाची शक्यता दुपारी आणि दुपारनंतरच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, नागपूरच्या काही भागामध्ये आसपासच्या परिसरामध्ये नागपूरमध्ये कुठे कुठे रिमझिम पावसाची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. तर मित्रांनो, उमरेडमध्ये चांगला पावसाची शक्यता आज दुपारच्या सुमारात आहे. वर्ध्यामध्ये पण चांगल्या पावसाची शक्यता, वर्ध्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका कुठे मध्यम कुठे जोरदार पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये आज चांगला पावसाचा जोर दिसत आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रामध्ये बघितल्यास उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये कुठे कुठे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर कुठे रिमझिम पावसाची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. तर जळगावच्या परिसरामध्ये बघितल्यास यावल, सावदा, चोपडा, एरंडोल, जामनेर ह्या भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. तर मित्रांनो, मलकापूरच्या भागामध्ये कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर इकडे बघितल्या मित्रांनो, किनारपट्टीवर, कोकण किनारपट्टीवर, मुंबईच्या भागात चांगला पावसाची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता गोरेगावमध्ये पण आहे मित्रांनो. गोरेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये सर्वीकडे जोरदार पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर इकडे बघितल्यास पुण्यामध्ये पुण्यामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, चिपळूणमध्ये पण, खेडमध्ये पण, दापोलीमध्ये पण चांगला पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. साताऱ्यामध्ये हलक्या पावसाची रिमझिम पाऊस कुठे कुठे पडेल, कुठे कुठे जोरदार पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये जालना, विजयपूर, श्रीरामपूर, पैठण ह्या भागामध्ये मित्रांनो रिमझिम पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर इकडे बघितल्यास मित्रांनो खाली साताऱ्याकडे, तर साताऱ्याकडे सोलापूर, सांगली, सांगलीच्या भागामध्ये देखील रिमझिम पावसाची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. जोर कुठे जास्त दिसत नाही मित्रांनो, जोर फक्त आहे मित्रांनो आज किनारपट्टीवर आहे, कोकण किनारपट्टीवर जोर आहे. रत्नागिरीच्या काही भागामध्ये देखील हलका कुठे जोरदार पावसाची शक्यता आहे. पणजीमध्ये पण जोरदार पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. विजयापुरामध्ये पण देखील कुठे कुठे रिमझिम ते कुठे जोरदार पावसाची शक्यता आहे मित्रांनो.
तसं हवामान बदलल्यास वा हवा बदलल्यास, वातावरण बदलल्यास मित्रांनो पाऊस कुठे पडतो कुठे पडत नाही हे लक्षात ठेवावे. आणि तलाईमध्ये बघितलं तर सर्वात जास्त जोर तलाईमध्ये दिसत आहे मित्रांनो. ढगफुटी सदृश्य पण बघायला मिळू शकते संध्याकाळपर्यंत. बिजापूरमध्ये पण ढगफुटी सदृश्य बघायला आज संध्याकाळपर्यंत मिळू शकते. इथे जास्त जोर आहे मित्रांनो पावसाचा ह्या भागात. तर आज उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त जोर नाही दिसत मित्रांनो पावसाचा. हलका कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. शेहगावच्या आसपासच्या परिसरामध्ये रिमझिम पाऊस आज संध्याकाळपर्यंत दिखाय पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती दुपारची अपडेट. आपल्याला अपडेट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.